ओ, काय करताय?
काय नाही बसलो. तू आंघोळीला पाणी काढीत होती ना?
हा, काढते पाणी.
हा.
मी काय म्हणते, तुमची मेहुणी येणार आहे, तिला तेवढं घेऊन या.
होय का?
हा.
लगेच आणतो बघ.
ओ, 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 कुठं कुठं चालले?
काय? मेवणीला आणायला.
लगेच हे असेच?
आता तू म्हणले ना जाऊन घेऊन या, मग घेऊन येतो ना.
अहो, मग मेहुणीचं नाव ऐकलं की लगेच चकाळले निघले तसेच. काय कपडे बिपडे घालायची पद्धत असते का नसती? आंघोळ करावा मग जावा.
हायला विसरलोच होतो ना.
हा.
आता तू म्हणले घेऊन या, मग आता लगेच निघालो होतो ना मग.
कळतंय मला काय चाललंय काय नाही ते. चला घरात आंघोळ करा आधी.
हा. बायको जातो ग.
अहो सावकाश जा आणि सावकाश घेऊन या तिला. भया, मेहुणीचं नाव ऐकलं तर माणूस चकाळलाच, जमिनीवर पायच टाकायला लगेच गेले पळत. येतील घेऊन.
ए बंड्या बंड्या बंड्या, थांब थांब थांब.
कर गोळ्या.
कुठे चाललाय?
हा, काम आहे जरा.
बरं चल ना माझ्यासोबत गावामध्ये एक डाब टाकायचा जरा. फक्त तू काय करायचं माहिती का, golu dada golu dada म्हणायचं मला.
हा, आता बरं असं काम असलं की भांडे आठवते. हा, इरी भांडे आठवत नाही तुम्हाला. बंड्याची तब्येत कशी, बंड्या जेवलाय का, हा बंड्याने भांडे घासलेत का, कपडे धुलेत का, नाही आठवत तुम्हाला.
अरे महत्वाचं काम आहे म्हणून म्हणते, चल 5 मिनिटात जाऊन येऊ लगेच.
येळच नाही, माझं महत्वाचं काम आहे आता.
तुझं काय महत्वाचं काम आहे एवढं?
तुला काय करायचं त्याच्यावरून? हा
बरं चल ना, लगेच येऊ ना जाऊन.
हा हा काम आहे आपलं.
बंड्या,
हा हा, अजिबात नाही.
अरे दुसऱ्या, चल ना माझ्यासोबत गावामध्ये.
कशाला?
अरे तू फक्त मला दादा दादा म्हणायचं आणि इज्जत द्यायची.
हा आता तेच करीत बसतो, काम धंदा सोडितो आणि तुलाच दादा दादा करीत बसतो.
अरे
काय
काय काम करतो तू आता इथे?
दिसत नाही का मोटार चालू आहे, पाणी वर येतो इकडे.
अरे पाणी भरीत चाललंय, पाणी चालू दे की मग 5-6 साऱ्यावर पाणी सोडून दे, तोपर्यंत आपण मागे येऊ लगेच.
नाही नाही नको, कामाच्या वेळी डिस्टर्ब नको करीत जाऊ रे वाया.
अरे काम काय डिस्टर्ब केलंय तुला? तुला फक्त साऱ्यावर पाणी सोडून माझ्यासोबत यायचंय, तोपर्यंत मी लगेच येऊ आपण.
हा, मी नसतो येत कामाच्या टायमाला, नको डिस्टर्ब करत जाऊ. निघ बरं तू इथून. मोकळा बसलेला असतो तर गोष्ट वेगळी होती गोळ्या.
अरे मग आहेच ना मोकळा बसलेला, साऱ्यावर पाणी सोडून द्यायचं, काय बसलेलाच आहे.
नाही मला नाही यायचं आता, जा. काय लोक खातो.
तू येणारच नाही का?
नाही येणार.
तुम्ही येऊच नका रे, मग तुम्हाला सांगा.
येड्यावानी करतोय उगाच.
भाऊकी झालं का पाणी देऊन?
हा दिलंय 4-5 वाफ्यांवर सोडून, आता 2-3 तास काय भरत नसतंय ती.
मग चला मग चहा पिऊन येऊ गावातून मस्त.
चला.
चला.
बंड्या दुसऱ्या हायला बरं झालं इथंच भेटला तुम्ही. मला जरा मदत करू लागा ना. कडवळ ट्रॅक्टर मध्ये भरायचं होतं.
बाय छोटा ती आम्हाला का तेवढेच काम आहेत का? दुसरे काम धंदे नाहीत काय आम्हाला?
अरे लय काम आहेत आम्हाला.
काय काम आहे रे तुला?
मला अरे सकाळपासून फोन येतोय, ट्रॅक्टर घेऊन वावरात, ट्रॅक्टर घेऊन वावरात. ते माझं तिकडे भरणं का ना तुझ्या कोण नाद लागतो. आता ट्रॅक्टर घेऊन जायचे मला.
मला विचारा मला काय काम आहे ते.
काय काम आहे?
मला मीटिंग आहे आता, चार चार मीटिंग आहे.
चार मीटिंग?
हो.
अरे मीटिंग चार चौघांबरोबर असती, तुला दोन माणसं तरी जवळ करतात का?
तुला काय करायचंय? माझे माझे वैयक्तिक आहे ती मीटिंग.
आणि तुला ट्रॅक्टरला फोन येतात होय?
हा.
हा.
अरे हप्ता भर म्हणून फोन येत असते ना तुला.
ती काही काय असं पण आहे ना, माय माग गणगण आहे ना, तुझ्या नादी लागून ते पण नाही होणार.
ए भाऊ किती ए, चला मला उशीर होईल मीटिंगला.
चला चला.
चला, कुठ्याच्या नादी लागायचं.
आईला यांना काम लागल्यावर गावात कुत्री मारत कोण येणार?
वय मेवणे, मागच्या वर्षी तू गावामध्ये का नाही आली सुट्टीला?
नाही ना दाजी, मैत्रिणीसोबत गेले होते फिरायला.
बर, ह्या आता आहे ना, ह्यावेळेस माझ्यासोबत हिंडायचं तू काय.
बरं दाजी, कुठे कुठे फिरवणार मला?
अगं पहिलं तर तुला आपलं अख्खं गाव फिरून दाखवतो, नंतर मग गावाच्या बाहेर आहे ना तुला फिरवतो. आपण दोघंच फिरू. आणि हे बघ, गावामध्ये तुला काही बी अडचण येऊ दे, काही बी प्रॉब्लेम येऊ दे, पहिलं मला सांगायचं. काय गावामध्ये आहे ना माझी लय दहशत आहे, गावात सगळे मला गुळू डॉन म्हणते.
नक्की नक्की.
हा हे बघ, समोरून जर कुत्रे येत असलं ना आणि मी जर इकडून चाललेलो असलं ना ह्या कडेनी, कुत्रे आहे ना पलीकडच्या साईडने जात.
का बरं दाजी?
मला भीती वाटते ना कुत्र्याची म्हणून. <laughs> आणि बघ, गावामध्ये सरपंच आहे ना, सरपंच माझ्यामुळे. हा, त्याला निवडूनच मी देतो.
हो का?
हा. असं सगळं आहे ना, एकंदरीत सगळा गावचा कारभार माझ्या हातात आहे. हा. सोपं नाही, सगळं डॉन डॉन म्हणतात आपल्याला. हे मेवणे, बॅग लय भारी राव तुझी, मी बसू का जरा?
बघूच. अहो अहो, उतर, तुटेल ना ती.
हा, मग बसलो तर होतं फक्त, मी कुठे एवढा लोड टाकला होता.
तुटेल ती.
बर ए थांब जरा मेवणे, बसू दे. हा, चल.
अहो दाजी उतरा, तुम्हाला किती वेळा सांगू, चाक तुटेल ना ते.
अगं एवढं वजन आहे का माझं?
हो.
थोड्या वेळ बसलो म्हणून काय झालं, एक तर पाय दुखायला लागले तर चलून चलून.
चला चला.
अय गोळ्या, कोणी आहे?
काय रे आता?
हा
अरे ती माझी मावस मिळून, माझ्या बायकोची मावस बहीण आहे.
हा.
हा
गोळ्या, मग तुम्हाला ना काहीतरी काम आहे.
काय रे?
चल ना तुझं काम करून येऊ आपण.
झालं माझं काम.
काय काम होत?
हेच काम होतं, माझ्या मिळूनीला गावात आणायचं होतं.
काय राव golu dada, मग आधी सांगायचं ना यांना आणायचंय म्हणून. मी आलो असतो तुम्हाला न्यायला, पण यांनी सांगितलंच नाही ना मला.
नाही तुला महत्वाचं काम होतं ना म्हणून मग तुला कशाला सांगणार.
हा. नाही, याच्यापेक्षा महत्वाचं काम दुसरं कोणतं असू शकतं? मिळून आणायचं.
होय. हा.
हा?
गोळ्या, मग तू मगाशी माझ्यापाशी आला होता, ती हे काम होतं का?
काय? हा हेच काम होतं.
अरे मग आधी सांगायचं ना, आलो नसतं का मी?
अरे मग तुला तेच म्हणत होतो चल सोबत, तर तू काय म्हणला, मला आहे ना कामाच्या टायमात डिस्टर्ब करायचं नाही आणि अजिबात मला चलत नाही त्याचं. मग मला राहिलं, मी जातो.
आईला, बरं जाऊ दे, चल, पण ते ओळख करून दे की आमची.
ओळख का?
हा.
बरं मेवणे, हे गावातले दोन बुरटे.
भोटे.
हॅलो हॅलो, हा <laughs> नाही नाही, आवाज असा उलटा जरी फोन धरला ना आवाज येतोय तरी येतोय.
सोयीचा धर.
फोन फोन भारी आहे. हा काय आपले सफरचंद तोडायला कामगार भेटे ना मग काय मी आहे ना 20 एकरामध्ये सफरचंद लावले, सफरचंद.
भावकी कुठे 20 एकरची अगरबत्ती लाविता, 20 गुंठ जमीन आहे आपल्याकडे आणि त्याच्यात काडवाळ पेरले.
भाऊकी आडवेत जाऊ नका तुम्ही.
काय?
बोलतोय ना मी फोनवर मग.
हा
हा बर बर, प्रगतशील शेतकरी, प्रगतशील सफरचंद इकडं आपल्या इथं.
आपल्याकडे
म्हणजे काम करा, दिल्लीहून आला, दिल्लीहून कामगार बोलवा.
कुठे आहे आपल्याकडे सफरचंद?
हा
सफरचंदच नाही आपल्याकडे.
आणि पहिले थांबा, पहिली तोड आहे ना गावाला द्या सगळ्या. हा वाटा वाटा गावात वाटा, गावात वाटा पहिली. हा गोळ्याच्या घरी आहे ना, गोळ्याच्या घरी एक दोन टर्की पाठवा. हा सफरचंद भरलेला. बस ना
हो हो.
भारी तेच. हा नाही ते चालू आहे की.
झालं झालं का? अरे काय फेकीत 20 गुंठ जमीन. हा काय किती?
गप्पा भाऊकी काय 20 गुंठ 20 एकर शेती आहे माझ्याकडं.
20 एकर?
हा खोटं बोलू नका तुम्ही.
मग मला माहित नाही का?
हा
हा मला माहित नाही. 20 गुंठ जमीन आहे, त्याच्यात काडवाय पेरले.
भाऊकी तुमचं गावावर लक्ष नाही.
गाव माझं गाव लक्ष नाही.
गाव हा गावातले प्रगतशील शेतकरी काय करायला काय नाही मग.
प्रगतशील शेतकरी 20 गुंठ्यावाला
अरे हा 20 गुंठ्या तुम्हाला सांगतो भाऊकी, तुमच्यामुळे झाले बरं काही.
ये काय? हा दरवेळेस माझ्यामुळेच होत ना.
माझं लग्न होता होता राहिलं,
हा लगेच लग्नच करणार होता तुम्ही.
मग जमाचं झालं होतं माझं तुमच्यामुळे. थांबा थांबा ना, थांबा ना, थांबा ना. हॅलो हा ते
ए दे इकडे फोन. अयो कसलं खोटं बोलात, एक पण फोन नाही आला. बघितलं बघितलं का?
अरे गप, फोन आला नाही, लावला होता त्यांनी.
मग लावलेला तरी कुठं दिसतोय?
नीट बघ.
सिक्रेट कॉल होता, सिक्रेट.
इकडे बर्फ नसताना सफरचंदाची शेती कशी?
त्याचं कसं आहे माहिती का मॅडम? आईला आता मॅडम नाही, नाव काय तुमचं नाव?
अय तू कशाला नाव विचारतो तिला?
नाही पण नाही नाही, अरे
याला नका सांगू, माया कानात सांगा माया.
तुझ्या पण सांगणार नाही कानात. गप.
त्यांनी मला
मेवणे अजिबात नाव सांगायचं
प्रश्न विचारला ना मला, हा तर मला उत्तर द्यावं लागेल का नाही त्यांना?
नाही.
नाव काय तुमचं?
ती नाव सांगत नसती.
हा
तुम्ही कशाला आली इथं? तुम्ही जा बरं इथून.
बरं, काय नाव काय?
तिचं नाव आहे धन्नू.
आवडलं, चांगलं नाव आहे.
हा
ना चांगलं चांगलं.
नाव नाव चांगलं. मग आता मी उत्तर देतो ना त्यांना. इकडं सफरचंदाची शेती आहे ना, तर इकडं सफरचंद येत नाहीत असं म्हणणं आहे का तुमचं? तर हे बघा तुम्हाला सांगतो, आपण आहे का आपण ए भला बंबाट्याची बंबाट्या मोठा लट फ्रीज घेतलेला आहे. आपण काय करतो, त्या फ्रीज मध्ये बर्फ तयार करतो आणि ती बर्फ वावरात नेऊन टाकतो. अहो वावरात हिमालय केलाय बर्फाचा, मी हिमालय इथंच लोक.
अरे झाकण झुलिया, त्या तात्या तिकडे तुला शिव्या देतोय. 20 गुंठ्याचा बागायतदार तू, त्याच्यात तो उगावलाय काँग्रेस सगळा. तो तात्या म्हणला तुमचा तर तुमचा, आम्हाला बी त्या गबाळाचा त्रास होतोय.
20 एकर आहे,
इसे करे आणि सफरचंद.
सफरचंद.
हा, अरे हे दवाखान्यातले पेशंटचं सफरचंद चोरून खातय आणि हे सफरचंदाची बाग करणारे वय. सफरचंद बघितले का तू कधी? अरे काय बोलतो आणि काय सांगतो. हल
छोटा हत्ती, जा बरं या दोघांना पण इथून घेऊन.
चल तिकडे चल, मला मदत करू लाग. काम धंद्यात यायला सोडून आणि इथं बाता टाकीत बसले सफरचंद वय. सफरचंद अरे 2 टाइम तुकडा खायला मिळत नाही याला. आणि फ्रीज बसवलंय वय यांनी, याला घरावरचं पत्र बसवता येईना आणि वर मोकळचे सगळं आणि तसंच झोपाते. आणि हे सांगतोय वय सफरचंद. अरे काय बांड्या, थोडीफार तरी लाज वाटते का तुला?
अरे पार इज्जत काढली.
इज्जत आहे का याला? हा, याला बघितलं ना तर गावातले म्हशी दूध द्यायचं बंद होत्यात असलं तर हे.
ए छोटा हत्ती, अरे यांना घेऊन जा ना.
बावळट आहे ती, त्याला नाही कळत काही. ए
ए बांड्या दुसऱ्या, जा बरं तुम्ही इथून राव.
काय
golu dada, golu dada आम्हाला घेऊन जा ना, काय काम असलं
तुम्ही
आम्हाला आम्हाला
सांगा.
अरे काय काम आहे तुमचं माझ्यासोबत, तुम्ही नका येऊ.
असं एखादा अर्धा आठव ना.
काय नाही काय नाही.
नाही मग golu dada, golu dada, golu dada, आम्ही तुझे कार्यकर्ते नाहीत का? खरं सांग, आम्ही कट्टर कार्यकर्ते आहेत golu दादाचे.
बर माझे कार्यकर्ते ना तुम्ही,
हो
हा
चला मग माझ्यासोबत.
चला, ही घेऊ का, घेऊ का, घेऊ का?
हा घे, डोक्यावर घे. जर का बॅग मोडली तर बघ मग.
आता पार इज्जत काढलेली तुमची.
हा?
अरे भांड्या पार इज्जत गेली तुझी. आता मी बघ कसं इम्प्रेशन पाडतोय. दे इकडे बॅग, बॅग दे ना.
ए अरे बांड्या दुसरे, काय काय लावलंय काय तुम्ही?
सांगतो बॅग. एवढ्या वेळ बॅग घेतली मी काय म्हणलो त्याला, आता द्यायला लाव.
बरे बांड्या, एवढ्या वेळ तू घेतली ना, आता दुसऱ्याकडे दे, तू घे.
देऊ का बॅग?
द्या द्या
देऊ का म्हणजे मी सांगतो ना दे म्हणून.
तुझं नाही ऐकणार, मी त्यांचं ऐकणार. देऊ ना?
द्या.
दे.
अयो
ओ लागेल ना दाजींना, हळू जरा.
ए अरे दुसऱ्या व्यवस्थित घे, ती बॅग जर तुटली ना तर बघ मग.
नाही नाही जीवापेक्षा जास्त जपणार त्या बॅगेला मी.
चला पुढं.
हा
ए यार तुषार, अरे मोटर चालू केली तिकडे वावरामध्ये पाणी धरायला, तिकडे लक्ष द्यायचं, तिकडे काय करतोय रे?
काय महत्वाचं काम चालू आहे सरपंच.
अरे तुझं महत्वाचं काम चालू आहे, तुझ्या वावरातून पाणी सगळं माझ्या वावरात गेले, पार भिजलंय माझ्या वावर, माहिती का?
हा भिजू द्या की, तसंही बॅग आलं होतं भरून निघलं चांगलं.
अरे ते मागच्या आठवड्यात बॅगाळलं होतं, आता त्याला कालच पाणी दिलंय.
मग जाऊ दे की डबल, त्याला काय होते तवा.
तुषार अरे ती मका आहे, मक्याला डबल पाणी दिलं तर पिवळी पडेल ना सगळी ती.
अहो एक गुंठा माका तुमची, त्याच्यात जीव अडकलाय तुमचा.
तुषार एक गुंठा आहे का रे ते?
हा?
अरे अख्खी एक एकर आहे ना.
अरे दुसऱ्या, तुला एक एकरातला आणि एक गुंठ्यातला फरक कळतो का नाही? म्हणूनच तो ट्रॅक्टरचा धंदा लॉस मध्ये चाललाय. अरे काय
तू आहे ना पहिली मोटर बंद कर, म्हणजे ते पाणी बंद होईल माझ्या वावरात यायचं.
नंतर करतो ना सरपंच, महत्वाचं काम आहे पण.
तू नाही करणार का?
आता नाही, एक तासाभराने करतो.
नाही ठीक आहे, मी काय करतो ना, गावातून चार माणसं घेऊन जातो आणि तुझी मोटर एरीच्या बाहेर काढितो, मग कळन तुला.
नाही की मग खोलून आपल्या काय कमी आहे काय, मोकार पैसा आहे आपल्याकडं.
मोकार पैसा आहे तुझ्याकडे.
मग दुसरं घे.
होय, म्हणून काल माझ्याकडे आलता ना सरपंच, 500 रुपये द्या उसनं मला, तुम्हाला आले की माझ्याकडे देतो तुम्हाला.
काय भाव की 500 रुपयासाठी आता कोणाची इज्जत गेली? हा
सरपंच काय 500 रुपयासाठी आता एवढा कमावलाय की गावचा पैसा.
चला.
हा?
हे बघ ते राहू दे काय जे असेल ते. ए बंडू, बंडा तू चल रे माझ्या संग, आपण याची मोटरच बाहेर काढू.
जा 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 त्यांच्या बरोबर.
ए अरे बांडे,
कर ना यार तुषार, तू मोटर बंद कर ना, जा ना.
नंतर करतो सरपंच, जर का बांड्या नंबर लावला ना तिथं मग तुम्हाला सांगतो. मगापासून इम्प्रेशन पाडितो तिच्यावर
आता कसलं इम्प्रेशन पाडितोय तू?
गोळ्याच्या मेवणीवरती, नंतर सांगत तुम्हाला. ए बांड्या थांब.
ए यार तुषार, मलाच आहे ना याच्या मोटरचं काहीतरी करावं लागेल आता बंदोबस्त.
ताई
धन्नू आली, कशी तू?
मी मजेत, तू कशी आहे?
मी मजेत आहे. दाजी वेळेवर आलते ना तुला घ्यायला?
हो हो, वेळेत आले होते आणि येताना आम्ही मज्जा पण केली खूप.
हा
लय कॉमेडी येतात दाजी.
तू पण.
हा हा.
मी मी मी
नाही नाही, तुम्ही नाही.
नाही आम्ही नाही
नाही.
तुमचं काय मधीच?
कॉमेडी
तब्येत लय बारीक करून घेतली अगं.
अगं हो ना, कॉलेजमुळे टाइमच मिळत नाही स्वतःवर लक्ष ठेवायला.
बरं चालतंय, इकडे आली ना आता मस्तपैकी माझ्या हाताने खाऊ पिऊ घालते बघ तुला.
हो हो नक्की.
हा बाकी
मी बी स्वयंपाक चांगला करतोय.
बघू.
बरं माहिती आहे मला.
जळालेल्या चपात्या करीत हे सांगतो का?
घ्या बाबा.
ए राहू द्या, या तुम्ही आता, झालं ना?
हा,
आली बाय. हा या.
असं कसं जा? आम्ही कार्यकर्तेच गुरुदादाचे, कट्टर कार्यकर्ते गुरुदादाचे आम्ही, कट्टर.
हा सोडणार नाही golu dada ला आज आम्ही. हा
हा
ओ काय काय चाललंय?
कट्टर कार्यकर्ते ना माझे, एकदम कट्टर.
हा हा
हा
माझ्याहून आज तुम्ही जीवच वावळून टाकणार ना?
टाकणार.
बायको यांना दोन चार काम सांग.
हा
<laughs>
काम आता सांगते. आता झाडूनच काढत होते ना मी. एकाने झाडून घ्या आणि तेवढं पाणी भरायचं राहिले बघा टाकीत, तेवढी टाकी भरून टाका.
हा
काम काम करायची का?
हा
<laughs> करतो ना काम. काम करायला काय लाजायचं?
हा करणार काम.
हा होय तन्नू, काम करायला काय लाजायचं?
लागा ना मग कामाला,
करा करा करा.
मग करतो काम.
करा करा, घ्या झाडू घ्या, हे घ्या.
हा
हा करतो करतो.
कोण झाडतंय?
मी झाडतो ना.
मी पाणी भरतो.
पाणी भर. चल तू आपलं द्याव बॅग इकडे.
धन्नू झाडू का?
बॅग घेऊ का?
नाही नाही राहू दे.
लागा कामाला चला.
हा सर.
अरे मला कुठं झाडी तर तू. मग धन्नो झालं का चहा पाणी नाश्ता पिष्टा झाला का?
झाला की दाजी,
झाला ना? बस आज काय?
तुम्ही म्हणता ना तसं.
होय, जाऊ मग फिरायला कुठं तरी.
चला.
चालतंय चला मग. अय काय रे,
धन्नू झालं काम.
हा सगळी कामं झाली आमची.
काम झालं तर मग मला सांगा ना, तिला काय सांगताय? अय धन्नो तुझा आतमध्ये झालं ना काम?
हा झाले झाले.
हा झाले.
हा मग धाबा चला आता.
काय
हात पाय, हात पाय म्हणतोय.
मी नाही दाबणार.
अरे मी बी नाही दाबणार.
नाही दाबला
हा
हा
धन्नो?
काय दाबितो की.
हा. नाही तर सांगितलंच असतं तुम्ही लय भंगारे म्हणून.
<laughs>
नीट दाबा.
दाबतोय ना नीट.
अरे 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 बांड्या, दुसऱ्या, अरे तुम्हाला म्हणलं होतं माझं कडवाळ भरायला या, नाही आले आणि इथं हातपाय दाबत बसले का?
हा? करावं लागतं चटाक.
नाही नाही, काय माहितीये का, एखादा साथीचा आजार जसा पसरत जातो का तशी तुझी लाचारी आहे का तुमच्या भावकीत बी पसरत चालली. लाचार.
ए छोटा हत्ती यार, करतय काम तर करू दे ना.
काम करतोय बर का, पण एक सांगू का तुम्हाला, पाय दाबणाऱ्यापेक्षा आहे ना हात दाबणारा जास्त जवळचा असतो बर का.
हा.
आणि खांदा दाबणारा.
तो तर एकदम खास माणूस.
हा ना,
आणि गळा दाबणारा.
गाळा, अरे गाळा कुठे दाबतो त्याचा?
हा
ए अरे आता काय गळा दाबतो का माझा?
येडा आहे का तू? डोकं दाबायचं असते.
आता मी काय दाबू?
ऐ ऐ दुसऱ्या, अरे मारू नको ना.
काय डोकं हे असं.
हा
पण तुला माहितीये का गोळ्या, हे सगळा उद्योग कशासाठी चाललाय माहितीये का?
हा, कशासाठी?
अरे म्यू न्यू लाईन मारते तुझ्या, त्यासाठी इथं गोळा झालेत.
माझ्या मिळूनवर लाईन मारते
हा नाही
बोलू दादा.
काय?
नाही, तुझ्यासाठी.
हा
तुम्ही उठा, उठा इथून.
उठा नाही, तुला खोटं वाटतंय का? थांब मंदीला सांगतो. ए मंदी, हे बघ तुझ्या बहिणीवर लाईन मारते ते.